नमस्कार, आपण पाहत आहात EduNews महाराष्ट्र, शाळा शिक्षण आणि यशाची बातमी.
बागलाण सायकल फाउंडेशनची पंढरपूर सायकलवारी. महाराष्ट्राचे लोकदैवत पांडुरंगाच्या भेटीसाठी सायकल चालवा, आरोग्य घडवा, सायकल चालवा, पर्यावरण वाचवा, सायकल चालवा, इंधन वाचवा हा मंत्र घेऊन सटाणा तालुक्यातून यंदा पहिल्यांदा सायकलवारी निघत आहे. फाउंडेशनचे 42 सदस्य 19 जून रोजी सकाळी 6 वाजता देव मामलेदार यशवंतराव महाराजांचे दर्शन घेऊन पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान ठेवणार आहेत. 3 दिवसात 405 किमीचे अंतर हे सायकलिस्ट पार करणार असल्याची फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक सोनवणे यांनी सांगितले. यापूर्वी सलग 3 वर्ष बागलाण सायकल फाउंडेशनचे सदस्य नाशिक सायकलिस्ट बरोबर पंढरपूर सायकलवारी करत होते. यंदा पहिल्यांदा सटाणा तालुक्यातून सायकलवारी आयोजित केली आहे. पहिल्या दिवशी 120 किमी अंतर पार करून शिर्डी मुक्काम आहे. दुसऱ्या दिवशी मिरजगाव मुक्काम, 140 किलोमीटरचे अंतर चालणार आहे आणि तिसऱ्या दिवशी 145 किमी अंतर पार करून पंढरपूर येथे सर्व सायकलिस्ट पोहोचणार आहेत. दरम्यान, राज्यातून व राज्याबाहेरून जवळपास 90 सायकल क्लबसह 4000 सायकलिस्ट पंढरपुरात 22 जून रोजी दाखल होत आहेत. आरोग्य, पर्यावरण आणि अध्यात्म यांची मिश्रण असलेली ही सायकलवारी सर्वांचे आकर्षण ठरणार आहे. 22 जून रोजी पंढरपुरात नगर प्रदक्षिणा सायकल रिंगण सोहळा व सायकल संमेलन होणार आहे. विशेष म्हणजे यावेळी क्रीडा व युवा व्यवहार राज्यमंत्री माननीय रक्षाताई खडसे उपस्थित राहणार आहेत आणि त्या नगर प्रदक्षिणा सायकलीने करणार आहेत. EduNews महाराष्ट्रासाठी सुनील एखंडे.